India 24 news express Marathi आयोजित करीत आहे ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा 2025. या स्पर्धेचे प्रायोजक आहेत हॉटेल परिवार, इथली लज्जतच न्यारी, नाश्त्याची उत्तम सोय असलेलं ठिकाण. आमचा पत्ता: पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी शेजारी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तलवार तर सगळ्यांच्याच हातात होती, तलवार तर सगळ्यांच्याच हातात होती, पण फक्त स्वराज्य स्थापनेची इच्छा माझ्या शिवबांच्या मनात होती, माझ्या शिवबांच्या मनात होती. छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. व्यासपीठावर विषय मांडते माता जिजाऊ व बाळ शिवाजी. जिजाबाई या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई होत्या. जिजाबाई या धार्मिक स्वभावाच्या होत्या. जाधव व भोसले या दोन्ही घराण्यातील पराक्रमाची परंपरा ही जिजाऊंकडे होती. मराठे सरदारांना मुघलांच्या दरबारात काहीच किंमत नव्हती. हे पाहून जिजाऊंना नेहमी वाटे की आपल्या लोकांचे राज्य म्हणजे स्वराज्य असायला हवे. त्यांनी आपल्या हिंदवी स्वराज्याचे तेजस्वी स्वप्न पाहिले होते. जिजाबाई अतिशय हुशार व कर्तबगार होत्या. त्यांनी आपल्या मराठा साम्राज्यासाठी अनेक निर्णय घेतले आणि अशातच जिजाऊ यांच्या आयुष्यात एक सुखकारक घटना घडली आणि ती म्हणजे शिवबांचा जन्म. हो हो केली होती सिंहगर्जना जिजा माऊलींनी त्या सुलतानाला. हो हो केली होती सिंहगर्जना जिजा माऊलींनी त्या सुलतानाला. ए सुलतानांनो, ए सुलतानांनो, पहा तुमचा काळ आलेला आहे, कारण जिजाऊंच्या पोटी शिवनेरी किल्ल्यावर शिवबाबा जन्मला आहे, शिवबाबा जन्मला आहे. 19 फेब्रुवारी 1630 या मंगलदिनी शिवनेरी किल्ल्यावर तोफांचा कडकडाट झाला, सनई चौघडे वाजले आणि सगळीकडे आनंदाची उधळण झाली. या थोर दिनी माँसाहेब जिजाऊ यांच्या पोटी शिवनेरी किल्ल्यावर एका बाळाचा जन्म झाला आणि त्या बाळाचे नाव शिवाजी असे ठेवले. जेव्हा शिवराय 1 वर्षांचे होते तेव्हा मुलखात दुष्काळाने उग्र रूप धारण केले होते. सुरुवातीची 7 वर्षे जिजाऊ आणि बाल शिवाजी हे शिवनेरी किल्ल्यावर होते. जिजाऊ शिवरायांना रामायण व महाभारताच्या गोष्टी सांगत. गरीब मावळ्यांची मुले ही शिवरायांचे सवंगडी होते. शिवराय त्यांच्यासोबत खोट्या खोट्या लढायांचे खेळ खेळत, जंगलातील प्राणी पक्षी यांचे हुबेहूब आवाज काढत. जिजा माऊलींमुळे एक आदर्श राजे अख्ख्या महाराष्ट्राला मिळाले याचा आम्हाला खूप अभिमान वाटतो. अरे लक्षात ठेवा, अरे लक्षात ठेवा, फक्त कपाळी चंद्रकोर लावून शिवबा होता येत नाही, तर त्यासाठी नैतिक आचरण हवं. त्यासाठी जिजाऊंच्या आणि शिवबांच्या सद्गुणांचे आचरण करायला हवं. शेवटी जाता जाता एवढंच सांगेल की भवानी मातेचा लेकरू स्वराज्याचा राजा होता. भवानी मातेचा लेकरू स्वराज्याचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर, तो मुघलांचा बाप होता, तो मुघलांचा तो बाप होता. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव. धन्यवाद.